का नाही? कारण तेवढं बल नाही अंगामध्ये. अंगात जोपर्यंत बल नाही तोपर्यंत बुद्धी येत नाही आणि बुद्धी आल्याशिवाय विद्या येत नाही. आणि बलाची कोणाची तयारी नाही. व्यसनाधीन समाज झालेला आहे. खायाची वस्तू न खाता न खायची वस्तू खाल्यामुळं बलशक्ती कमजोर झालेली आहे. अंगामध्ये ताकद असली तर बुद्धी तेज राहते आणि बुद्धी आल्यानंतर मग विद्या येते, म्हणजे शाळा शिकता येते, पुस्तक वाचता येते, अभ्यास करता येते, साधना करता येते. परंतु ते नाही. जगद्गुरु तुकोबारायांना कळालं की कलियुगामध्ये काही साधना करणं शक्य नाही या मानवी जीवनामध्ये, तर मग काय केलं पाहिजे, काय सांगितलं पाहिजे याला?
जय श्री राम.
सोपे वर्मा सांगितले.
सोपे वर्म आम्हा सांगितले संती, काय करा तुम्ही? टाळ मृदंग वीणा भजन चिंतन नामस्मरण करत राहा, याच्याशिवाय जगामध्ये दुसरं सोपं साधन नाही असं सांगून गेले.
जय श्री राम.
बरं, साधन सोपं आहे, मात्र करावं काय? राम राम म्हणावं, कृष्ण म्हणावं, हरी म्हणावं, विठ्ठल म्हणावं, म्हणावं तरी कसं? म्हणल्याने उद्धार होईल का आपला तुमचा? राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी असं जर म्हणल्या तरी आपला उद्धार आहे का नाही?
जय जय श्री राम.
इंद्रियासी नियम नाही, राम राम म्हणून काय. जोपर्यंत आपल्या मुखाने राम आहे, पंचेंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, अकरा मन, हे अकरा लोक चांगल्या कामामध्ये सज्ज पाहिजे तर राम म्हणला फायदा आहे. तोंडाने राम म्हणायचं, हाताने काही वाईट काम करायचं, पायाने जाऊन जायचं, त्याचा उपयोग नाही.
जय श्री राम.
राम म्हणत म्हणत रामही झालं पाहिजे. राम म्हणलं की रामाचं पूर्ण चरित्र आपल्या समोर आलं पाहिजे. एक पत्नीव्रता, एक बाणी, एक वचनी, याच्यासारखं जर वागलं तर त्या राम नामाचं फळ आहे. आता मी पांचाळ साहेब पांचाळ साहेब म्हणत बसल्या, पांचाळ साहेब काय केले ते आम्ही जर केलं तर ते फायदा आहे. माळ घालले तर, मंदिरात नाचायला तर, इना घ्यायला तर, राम म्हणायचं ते काम करायचं तर ते करतीला महत्व जास्त आहे.
देणे केलं आम्ही करणं, संताने केलं आम्ही करणं, याला फल म्हणतात, नाहीतर मग ते अफल आहे.
जय श्री राम.
जगद्गुरु तुकोबारायाला कळालं की जगामध्ये आता काहीच खरं नाही, लोक मार्गाने धावत आहेत, पण काय सांगावं या अभंगाद्वारे, काय चिंतन द्यावं की काय सांगितल्यानंतर या जगाचा जगाचा मनाचा उद्धार होईल, या हेतून हा अभंग निवडलेला आहे. भक्ती म्हणजे काय, वैराग्य म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय, या गोष्टी तीन गोष्टी जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगात सांगितले अभंगाच्या पहिल्या चरणात त्या म्हणतात.
जय श्री राम.
महाराज.
हरे राम भक्ती मला तो भक्ती मन
नाही कमी भोग
नाही कमी भोग ब्रह्म तनु देहाच्या निराते
देहाच्या निराते.
आधीचे आधार हे भवच्या किनारे आधीचे आधार.
भक्ती ते नमन वैराग्य तो त्याग, ज्ञानी भ्रमी भवन ब्रह्म तनु.
जय श्री राम.
भक्ती म्हणजे काय? नमने. भक्ती म्हणजे नमने, नमन म्हणजे नमन. सांगितलेल्या संतांच्या मार्गाचा अवलंबन करणे त्याला नमन, मान.
जय श्री राम.
त्याने काय सांगितलं? भक्ती करा म्हणजे काय करा? नमन करा म्हणजे पाया पडा. कोणाच्या पडा? कोणाच्याही पडा, तर ती भक्ती आहे. माणसं बघून पाया पडलं तर जमत नाही. आता बघा ते माणसं राम राम बघून करतात. त्याने केला तर याने करते, त्याने करणार करा. चार बारा केलो तुला राम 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 करणार आहे, तूच तर राम राम कर की. मग पहिल्या राम राम करणं माणूस मोठा टाकले शास्त्रामध्ये. नंतर केलेला नंबर दोन, तुम्हाला राम राम म्हणलं की तुम्ही राम राम मला म्हणता. कोण मोठा? पहिला मोठा. कसा? तुम्हाला शिकवलाय राम म्हणा म्हणून. राम राम हो राम राम. माणसाला वाटते मी लहान आहो, कसा राम राम करू? त्याने मोठा आहे, त्याने श्रीमंत आहे, त्याने गरीब आहे. या ठिकाणी भक्तीची व्याख्या होत नाही. रामाचं नाव कोण्यातरी हेतून येते म्हणून नमन करणे म्हणजे भक्तीचे सूत्र कसं आहे, नमने. नात्याकडे भक्त आला, जीवनामध्ये खूप पाप केलं, एवढं पाप केलं की आता आता माझं कसं होईल, आता माझं कसं होईल. अंतकाळीची वेळ जवळ आली, त्याला वाटलं आता कसं होईल माझं. करुण येतो केलो व्यापार, वाहिला भार कुटुंबाचा, नाही केले तीर्थाचे भ्रमण, पाळला पिंड कर चरण, नाही संत सेवा घडली दान पूजा अवलोकन मूर्तीचे, असंग संग घडले अन्याय, भूत धर्म उपाय, नकळ हित करावे ते काय, वैकुंठ वाटोती.
भार कुटुंबाचा पाहिला
अशी अवस्था झाली. काय करावं, काय करावं, कोणाकडे जावं, माझा उद्धार कसा होईल, चिंता वाटली. कै मी उद्धार पावे,
जय श्री राम.
पावेना काही उदार पावेना काही उदार पावेना.
देवाचा संत जन.
करा समाधान.
समाधान चित्त माझे, करा समाधान चित्त माझे, करा समाधान चित्त माझे.
हे सुद्धा जाणीव होणं पुण्याची गोष्ट आहे. होय ना? बालपण गेले लीनता, तारुण्य विषयता, वृद्धपणी प्रवर्तले चिंता, मरे मागुता जन्म धरी.
जय श्री राम.
बालपण खेळण्यात गेलं काय आयुष्य कळलं नाही. तरुण वयामध्ये विषय आसक्त झाला, टाइम निघून गेला. म्हातारपण आलं की गुडघे दुखायला येतं, हात दुखायला येतं, पाय दुखायला येतं, राहिले काय भजनाचं.
अल्प आयुष्य मानव
अल्प.
सुंदर प्रमाण दिलं भारतानं. अल्पायुष्य मानव देह याची गणनाच केली अल्पायुष्यामध्ये. अल्प म्हणजे थोडं आयुष्य आहे, अर्ध झोपीत गेले. काय भजनासी उरले ते पाहेगा. भजनाला काय उरले आता? जाईल की म्हणले भजनाकड, जाईल की मंदिराकड, जाईल की कीर्तनाकड. आता तर कुठे वेळ झाला म्हणले, वय झाल्यानंतर जाऊ. कोणाच्या हातामध्ये वय आहे? क्षणभंगूर नाही भरवसा, क्षणाचाही भरोसा नाही. माझे मी करता गेले हे दिवस, माझं माझं करण्यामध्ये दिवस निघून गेले. ज्या दिवशी करा वाटले त्या दिवशी करता येईना. इंद्रिय मावळली आला बागुल बुवा. बागुल बुवा येते घेऊन जाते, घेऊन जे मालूम नाही, घेऊन मरे मालूम नाही. कशा करता जगायला आल्या आणि काय करायच्या? मला तर वाटते माणसापेक्षा जनावर बरे. विठ्ठल इथं आलेले सोडून तर तळमळ आहे की मंदिरात गेलं पाहिजे, कीर्तनाला गेलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, अन्नक्षेत्र चाललं पाहिजे. तळमळ आहे, येत मार्ग आता. तर तुम्ही महिषाच्या मूर्ती का का म्हणले महाराजांना? बहु अवघड आहे संत भेटी म्हणून.
करुणा.
या ठिकाणी कीर्तन श्रवण करण्याकरता आल्या तुम्ही कोण आहात? तुम्ही तुम्ही संत व्हा. तुम्हाला कीर्तनाची गोडी म्हणून आल्या तुम्ही. इथं कोण येते हो? कोणाला टाइम आहे, कोणाला वेळ आहे आणि कोणाचा विश्वास आहे इथं? तर विश्वासाशिवाय शक्य नाही ना. विश्वास म्हणजे भगवंत आहे, त्याच्याशिवाय हे चलत नाही असं वाटल्याशिवाय कोणी ते येते. चाले हे शरीर कोणाच्या सत्य कोण बोलविते हलविणे देखवे ऐकवे एक नारायण. सर्व क्रिया करणारा त्याला आहे. आणि एका दिवशी ते निघून गेले. राम नाम सत्य हे. आता हे आपले केस असतात, याला तेल लावत्या, विसरत्या, आईनात बघता.
जय श्री राम.
हेच केस जर भाजीत पडला तर
जय श्री राम.
आपलाच होईल. आपलंच केस आपल्याच बाजूला ताटात पडल्यावर आपण केस भाजी खायला का खायला? म्हणजे आपल्यापासून संपर्क तुटला.
जय श्री राम.
आपले घरची माणसं आपलाच घराच्या बाहेर काढतात. काढा काढा टाइम नाही म्हणतात. असं वाटलं त्या नात्र्याच्या काळामध्ये एका भक्ताला, काय झालं म्हणजे जीवनामध्ये खूप पाप झालं, खूप वाईट कर्म केलं मी, आता माझं कसं होईल? आता काही लोक आता माझं कसं होईल म्हणतात, तर पराकडे जाईनात, वारीला जाईनात, माळ घालणार, उगाच म्हणत बसतात, एका दिवशी निघून जातात.
जय श्री राम.
आणि त्यांना मात्र कळालं की आता गेलं पाहिजे. एकाने सांगितलं, पैठण क्षेत्रामध्ये नात्रा आहे, एकनाथ बाबा मोठे संत आहेत, त्याला जाऊन भेट. तुला काय, मला काय सांगायचं आहे? नमन सांगायचं आहे. भक्ती ते नमन.
जय श्री राम.
नमनामध्ये काय ताकद आहे, दंडवतामध्ये काय ताकद आहे, पाया पडण्यात काय ताकद आहे, हे सांगायचं मला. गेला तो नात्र्याची पाय धरले. श्री संतांच्या माता चरणावरी आगरता करावे दास्य सकळ या युक्तीप्रमाणे पायावर लोळणी घेतली. उठ बाळा उठ, मला काही करा म्हणजे मला उद्धार करा. आता मला तुमच्याशी उद्धार कोणी करणार नाही. नात्रा वाटलं असं का माझं? संतांच्या हृदयामध्ये दया असते, त्याला संत म्हणतात. देव भक्ता लागते, दुर्जनाला मारते. माणूस समद्याला मारते ना, आपलं भलं करून घेते. फरक सांगतो मला मी, संतातन माणसातन देवात काय फरक आहे? देव बरोबर बरोबर. देव भक्ताचं रक्षण करते आणि दुर्जनाला घेऊन या चक्रगदा हाती निंदा करीतो. भक्ता राखी पाया
भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी संहारी.
आता जोड लागली इकडून इकडे बघायचं. तुका म्हणे ते भजन प्रमाण काय थोरपण जाळ, कारण भजनच हे प्रमाण आहे, जर काय करणं नाही. नात्याला दयाने नात्यासाठी उठ बेटा उठ. काय सांगावं यांना? ज्ञानेश्वरी वाचाय म्हणा, वाचवाय येईना, भागवत असं काहीच येईना. रामाची आवड नाही, राम म्हणा जमत नाही. तुला काय सांगावं? मला काय सांगायचं आहे की देवाचं कामापेक्षा बी, माणसाच्या कामापेक्षा बी संतांचं काम अतिश्रेष्ठ आहे.
कृपदान केले संते.
पांचाळ साहेब पहिलं क्विंटलचं देह कटवितात. असे जगद्गुरु नाथराज याने सांगितले, उठ बेटा उठ. काय सांगावं त्यांना, कोणती भक्ती सांगावं?